आणि पाहुण्यांना आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करतोय. माजी सरपंच ग्रामपंचायत कुक्षेचे चेतन गोपाल पाटील यांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करतोय. रोहित पाटील आपणास विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान इथे मात्र आपण संपन्न करायचा आहे. चला, एका बाजूला सामना सुरू असेल, दुसऱ्या बाजूला आपण पाहुण्यांचा सन्मानाकडे सुद्धा लक्ष केंद्रित करणार आहोत. तदनंतर पाहू शकाल आपल्यामध्ये आज हो हो गोल्डन विकेट्स बबलू पाटील शून्यावरती बाद होऊन माघारी परततोय. वडवलीचे पोलीस पाटील विशालजी गोंधले आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करीत आहोत. रोहित पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथे मात्र आपण संपन्न करतोय. तदनंतर पाहू शकाल आपल्यामध्ये सापेगावचे समाजसेवक मेघनाथजी पाटील आज उपस्थित आहेत. विनंती करतोय की आपण पुढे यायचं आहे सन्मान स्वीकारण्यासाठी. मेघनाथजी पाटील या आपण सापेगावचे समाजसेवक, त्यांना इथे आपण सन्मानित करतोय. रोहित पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान. तदनंतर आपल्यामध्ये पाहू शकाल सन्माननीय जगन्नाथजी माघे आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा या स्पर्धेच्या वतीने आपण सन्मानित करणार आहोत. मी रोहित पाटील आपल्याला विनंती करतो की आपला शुभ हस्ते आपण हा सन्मान इथे मात्र संपन्न करायचा आहे. जगन्नाथजी माघे आपण सन्मान घेण्यासाठी पुढे या. सापेगावचे ज्येष्ठ समाजसेवक आहेत. सत्यवान मागे जे माजी ग्रामपंचायत सापेचे सदस्य आहेत, त्यांचे वडील आहेत आणि त्यांचा हा सन्मान इथे मात्र आपण संपन्न करतोय. तदनंतर वडवली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सन्माननीय संजयजी वारघडे आणि एक चांगले आयोजक सुद्धा आहेत, त्यांचा सन्मान आपण या स्पर्धेच्या वतीने संपन्न करतोय. मी रोहित पाटील आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते संजयजी वारघडे यांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करायचं आहे. आणि या पुढील सन्मान सन्माननीय सचिनजी जाधव आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करूया. आणि पुढील जे सन्मान आहेत ते आपण ओव्हर इनिंग ब्रेकमध्ये संपन्न करणार आहोत, कारण सामना सुद्धा फार महत्त्वाचा आहे. जाऊया आपण ऑन गोईंग मॅचकडे. माझ्या सोबतीला जोडले जात आहेत Sameer Thakare.
Good evening all of you, सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. पहिला सेमीफायनलचा ओ सामना तुम्ही पाहतायत आणि काय सुरुवात केली आहे प्रथमेशनं. Bablu Patil prize wicket, wonder boy P T C सेमीफायनलच्या लढतीमध्ये शून्यावर त्याला आउट केलेला आहे आणि आता दबाव कमालीचा वाढलेला आहे तो विकी स्पोर्ट कुकसे संघावर. पंचेचाळीस धावांचं लक्ष पार करायचं आहे फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी. नवीन बॅटर टीमचा कॅप्टन आतिश लागोपाठ तीन चेंडू डॉट खेळलेला आहे.
दबाव अधिकच आता वाढत चाललेला आहे विकी स्पोर्ट कुकसे संघावर. पुढचा ball over the wicket, half tracker top edge, हवेमध्ये ball, wicket keeper down the ball, soft dismissal. Celebration सुरू झालेलं आहे. पंचेचाळीसचा पाठलाग करत असताना पहिल्या षटकामध्ये सपशेल फेल.
सुरुवात केली पहिल्या षटकामध्ये prathamesh vishe आतापर्यंत पाच लिगल चेंडू टाकून झालेले आहेत आणि पाच चेंडूमध्ये एकही धाव इथे मात्र या ठिकाणी खर्च केली नाहीये. दोन सफलता त्याने प्राप्त केल्या. दरम्यान या ठिकाणी पाहू शकाल सन्माननीय खडवलीचे आपले मित्र विकीजी इथे आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि या सन्माननीय वाशेरेगावचे समाजसेवक रघुनाथजी शेलार, माजी सरपंच ग्रामपंचायत वाशेरे खांडवल यांचं सुद्धा शुभागमन, आपलं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या वतीनं. आणि अतिश मागे आता बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज राज पाटील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय महेश पाटीलच्या सोबतीला.
खराब सुरुवात विकी स्पोर्ट कुकसे संघाकडून. खरं तर जी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण करता आलेली नाही आणि प्रथमेशने एक ड्रीम ओव्हर टाकली आतापर्यंत सेमीफायनलमध्ये. नवीन बॅटर राज मैदानामध्ये एंटर होतोय. Right arm over the wicket, एकही धाव स्कोर कार्डवरती आतापर्यंत लागलेली नाहीये. पुढचा ball right arm over the wicket, ओ बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न होता. आणखी एक डॉट बॉल. जबरदस्त बॉलिंग. असं वाटते की फक्त गोलंदाज आणि विकेट किपर मध्ये खेळ सुरू आहे योगी.
व जरूर असं वाटतं की प्रेशरमध्ये बॅटिंग सध्या सुरू आहे. लक्ष आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जी परिस्थिती सध्या आहे समीर, ते परिस्थिती पाहिल्यानंतर लक्ष आपण मोठं म्हणू शकणार नाही, परंतु वापाले बस संघाकडे चांगला बॉलिंग अटॅक आहे आणि त्याच अनुषंगाने मात्र सुरुवात त्याच्याकडून चांगली पाहायला मिळाली. खास करून प्रथमेशचं मी कौतुक करेन, कारण जबरदस्त सुरुवात, दोन सफलता प्राप्त केल्या, आतापर्यंत एकही धाव तरी खर्च केली नाहीये आणि या स्पर्धेतील सहावा गोलंदाज ठरलाय.